आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने गडहिंग्लज तालुक्यात सोयाबीन खरेदी केंद्र व उसाला प्रति टनामागे 3751 रुपये दर मिळालाच पाहिजे या मागणीसाठी दुंडगे येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनस्थळी पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी बोलताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य सचिव राजेंद्र गड्ड्यानावर म्हणाले की, गडहिंग्लज तालुक्यात सोयाबीनचे उत्पादन मोठे आहे, पण या ठिकाणी शासनाचे खरेदी केंद्र नाही, ही मोठी शोकांतिका आहे. त्याचबरोबर यंदा ऊसाचे पीक देखील अत्यंत कमी आहे. पावसाने सगळीकडे धुमाकूळ घातला असून यंदाचा हंगाम 90 दिवस सुद्धा चालेल की नाही यात शंका आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ऊसाला टनामागे 3751 रुपये दर घेतल्याशिवाय ऊस घालवण्याची घाई करू नये. यावेळी आंदोलकांनी राष्ट्रीय महामार्ग अडवण्याचा प्रयत्न करताच पोलिसांनी सर्वांना ताब्यात घेतले.
तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा रास्ता रोको करू नये.
तुम्ही तुमचं काम करा साहेब, आम्ही आमचं काम करतो. त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी
शेतकरी संघटनेचा,
गड्ड्यानावर साहेब, गड्ड्यानावर साहेब,
संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. सोयाबीन खरेदी केंद्र झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
गड्ड्यानावर साहेब, पोलिसांनी ताब्यात घेतलेला काय सांगाल?
गडहिंग्लज तालुक्यामध्ये 13 ते 14 हजार एकर सोयाबीन उत्पादन आहे. याकरता 5328 प्रमाणे सोयाबीन आधारभूत केंद्र हे शासनाने सुरू केलं पाहिजेत. त्याच्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. असं एकदा नाही, 50 वेळा मी आजपर्यंत मी जेलमध्ये जाऊन आलेला कार्यकर्ता आहे आणि आयुष्यभर जेलमध्ये सुद्धा राहण्याची माझी तयारी आहे. पण शेतकऱ्यांचे प्रश्न मिटले पाहिजेत आणि बळीराजाचं या देशामध्ये राज्य आलं पाहिजे. आज एका बाजूला शेतकरी आर्थिक अरिष्टात सापडलेला आहे, दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी अतिवृष्टी आणि अनावृष्टीमुळं सोयाबीनचं उत्पादन असेल, ऊसाचं टनेज असेल, भात असेल, हे सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकारची आणि राज्य शासनाची नैतिक जबाबदारी आहे. ज्यावेळी बाजाराच्यामध्ये सोयाबीनचा भाव किंवा कुठल्याही शेतीमालाचा भाव हा कमी असतो, त्यावेळी किमान कमीत कमी आधारभूत किंमत देऊन त्या शेतकऱ्यांना दिलासा देणं हे केंद्र आणि राज्य शासनाची नैतिक जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीपासून त्यांना झटकता येणार नाही. हे पोलीस स्टेशन, हे जेल, हे पोलिसांचा गराडा आम्हाला नवीन नाही. गेली 25 वर्षे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी किमान 50 वेळा जेलमध्ये जाऊन आलेला कार्यकर्ता आहे. जेलमध्ये गेलो म्हणून प्रश्न मिटला असा होत नाही. यासाठी उलट आणखीन तीव्र आंदोलन करू. जे दिलेली मुदत आहे ते शासनाने या ठिकाणी पाळावं आणि तात्काळ या विभागामध्ये सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करावे.
याचबरोबर आपण ऊसाच्या दराची सुद्धा मागणी केलेली आहे, याबद्दल काय सांगाल?
ऊसाच्या दराच्या संबंधी चालू वर्षी 3751 रुपये गेल्या 16 ऑक्टोबरच्या ऊस परिषदेमध्ये 50,000 शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आमचे आदरणीय नेते 24व्या ऊस परिषदेमध्ये मागणी केलेली आहे. ती मागणी अतिशय रास्त आहे. आज कोल्हापूर जिल्ह्यातले कारखानदार एका सुरात, एका तालात वेगवेगळ्या गटाचे तटाचे एकमेकांच्या उरावर बसणारे आज 3400 रुपये एका सुरात बोलतात. म्हणून मी तमाम शेतकरी बांधवांना विनंती करतो, आपण सुद्धा गटातटाच्या पलीकडे जाऊन जी 3751 रुपयाची मागणी केलेली आहे त्या मागणीला आपण ठाम राहावं. फक्त 3 महिने साखर कारखाने त्या ठिकाणी चालू राहणार आहेत. ऊसाचं त्या ठिकाणी अतिशय तुटवडा आहे, टनेज घटलेला आहे आणि याकरता प्रचंड अशा पद्धतीनं त्या ठिकाणी प्रत्येक कारखान्याने या गाळप क्षमता वाढवलेला आहे. त्यामुळं 3751 रुपये मिळाल्याशिवाय हटणार नाही. उद्या पाटणेपाटा येथे आम्ही ठीक 12 वाजता चंदगड तालुक्याच्या पाटणेपाटा येथे मागील FRP या विभागातल्या कारखानदाराकडनं 17 कोटी रुपये, 50 रुपयाच्या फरकानं 27 कोटी रुपये, असं एकूण 27 कोटी रुपये येणार. त्यासाठी बेमुदत रास्ता रोको आंदोलन चंदगड येथे पाटणेपाट्यात घेतलेलं आहे. त्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी विनंती करतो.
धन्यवाद.